माजी महापौर रामभाऊ फाळके, मी माझी सुरुवात पोलोदपासून माझी सुरुवात झाली. त्यावेळा रामभाऊ फाळकेंनी मला शरद पवार प्रथम दाखविला, तेव्हा शरद पवार काही नव्हते. आणि माझी तिथनं ओळख झाल्यानंतर मी माझा येस काँग्रेस I Congress Rashtrawadi पक्षामध्ये माझा प्रभाव चालू झाला. या राष्ट्रवादी पक्षामध्ये मी गेली सहा वेळा जिल्हा ग्रामीण उपाध्यक्षपद भोगलेलं आहे आणि आत्ता भोगतोय मी. तर या पूर्वी काय वाटलं नाही मला, संसाराबद्दल घरच्या काळजीबद्दल मला काय वाटलं नाही, परंतु त्यावेळा लोक चांगले होते. आदरणीय शरद मला वाटते सदाशिवराव मंडलिक साहेब, बाबा कुपेकर साहेब, खानविलकर साहेब आणि आत्ताचे मालूराजे छत्रपती. तर मला काय संसाराला मंडलिक साहेब ती कहाणी सगळी मला ही मदत करायची, तेव्हा संसार माझा चालत होता. नंतर माझ्यावर जबाबदारी पडली. जबाबदारी पडल्यानंतर मला दोन मुली आणि एक मुलगा. मुलगा आता मुलगाचं एम कॉम झालेलं होतं. मुलगा मला म्हटला, पप्पा तुम्ही एवढं पक्षामध्ये काम करताय, एवढं करताय, पेपरला टी व्हीला तुम्ही फक्त दिसता, तुमचं पोट भरते का पप्पा, आमच्या आयुष्यात काहीतरी बघा. आणि माझा एकुलता एक मुलगा मी जिल्हा बँकेमध्ये सॉरी मुश्रीफ साहेबांच्याकडे मी गेलो, त्यांना सांगितलं माझी परिस्थिती वाईट आहे, पोरगं एम कॉम झाले. मग ते म्हणजे बघूया बघूया करत दोन अडीच महिन्यानंतर त्याला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं जिल्हा परिषद नोकरी लागली. लागल्यानंतर त्याचा पगार चार चार महिने पाच पाच महिने व्हायला तयार नाही. मग ते पोरगं हतबल झालं. पप्पा म्हटलं काय पगार व्हायला दे काही नाही. मग मी काही कागलला जायचा, मुश्रीफ साहेबांना सांगायचा, मग दोन महिन्याचा पगार मिळायचा. आणि अशी परिस्थिती माझी जरा डेंजर होत चालली. मग प त्याची मला कायमची नोकरी नाही, माझं घरचं काय होणार, माझं वय होईत चाललेलं आहे, त्यातच माझी आई गेली, बाप्पा मी काय करू, म्हणून पोरगा हतबल झालं. आणि रात्री रात्री दीड दोन वाजता पोरगं आलं बाहेरनं आणि त्याने गळफास लावून घेतला. जे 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 मी प्रेतं जाळत होतो, मी बऱ्याच लोकांचा अपघात झाल्यानंतर प्रेतं न्यायचा, स्मशान मी जाळायचा. माझ्या पोरग्याचे आत्महत्या केल्यानंतर मी गळून पडलो, तर मी स्वतःला सावरलं. ते पोरग्याला मी माझं पोरगं इकडं गेलं हे मला वाईट वाटते. पक्षामध्ये मी उग्र आंदोलन केली, माझे केसेस पण घेतल्या मी, तर मला वाटत नव्हतं असं पुढं काहीतरी होईल असं वाटतं. ह्या नेते मंडळींनी माझ्यावर ज अगदी कानाडोळा पूर्ण केला. कानाडोळा तरी मी ते हरलो नाही काही नाही. तर आता पुढचं दिवस कसा आहे काय आहेत आणि पक्षामध्ये राहून आपण काय कमावलं आणि काय गमावलं ह्या म्हणूनसाठी मी राजीनामा पक्षाचा आणि पदाचा राजीनामा देत आहे. परंतु हे करायच्या आधी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एक मानणारा कार्यकर्ता मी साहेबांच्या कानावर दोन तीन वेळा घातलं. साहेबांनी सुद्धा ते ऐकून घेतलं आणि मुश्रीफांना सांगितलं ह्या पोरग्याचं काहीतरी तेवढं बघा म्हणून सांगितलं. तिने बघतो म्हणून सांगितलं. आता पवार साहेबांना वाटलं असेल त्यांना काहीतरी पन्नास हजार चाळीस हजार काहीतरी देत असेल, तर मला दोन हजार तीन हजार रुपये पैसे मला मिळाले नाहीत.
तर ते पैसे का मी घेतलं, ते घर पुढचं चालून दे, पोरग्याचं काय असेल चालून दे, पोरग्याला खर्च जबाबदार चालून दे. परंतु नंतर मी हतबल आलो आणि मला एवढीच परिस्थिती वाईट आली की काही बोलायचं काम नाही. कुठल्याही आंदोलन मी कमी पडलेलं नाही. आज राष्ट्रवादीचे स्वतः म्हणणारे अजित पवार दादा यांनी मी shahu maharaj आंचा, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंचा मी हे आहे, भक्त आहे. आज shahu maharaj आंच्या शाहू मिलला मी एवढे आंदोलन केली तुम्हाला माहिती आहे. पण त्या आंदोलनातसुद्धा शंभर कोटी मंजूर अजित पवारनं मंजूर केलं, ते shahu maharaj आंचं कामसुद्धा झालं नाही. हे दुर्दैव आहे, मला वाईट वाटते. शाहू जन्मस्थळाबद्दल मी रॉकेल अंगावर ओतून घेतलं. मला सकाळी दहाला अटक झाली, रात्री दहा वाजता मला पत्रकारांनी फोन केल्यानंतर मला त्या इन्स्पेक्टरनं सोडला, माझी केस झाली नाही. तेव्हासुद्धा मी रॉकेल अंगावर घेतलं. म्हणजे एवढी परिस्थिती ह्या लोकांनी केलेली आहे. आणि डेंजर ऑफ आज कोल्हापूरची परिस्थिती ती अतिशय वाईट झालेली आहे. हा, तुम्ही इकडे घोषणा करताय, तुम्ही ईडीचे पैसे खाल्लं, तुमच्या ईडीच्या टायमाला तुम्हाला ईडी होऊ नये म्हणून मी स्वतः तिथं रात्री बारा एक वाजता आम्ही रेल्वे स्टेशनला आंदोलन केलं, तुमच्यासाठी केलं आम्ही सगळं. परंतु आम्ही बातम्या खऱ्याने गेल्या, तुम्ही भरपूर पैसे खाल्लं आणि एखाद्या कार्यकर्त्याला एक पोरग्याला जर नोकरी लावली असती तर माझा उदरनिर्वाह कायमचा चालला असता. हेच मला वाईट वाटते. आणि तुम्ही कोल्हापूरला किती फसवणार आहे? शंभर कोटीचा जो आता प्रकल्प रस्त्याबद्दल चाललेला आहे, मिरज तिथला मो मोठा शंभर कोटीचा हे उद्घाटन जोरात केलं, काही मिळालं नाही. जनतेनं आंदोलन केल्यानंतर तो आता रस्ता चालू झाला आहे. भंगार, कोल्हापूर भंगार व्हायला कारणीभूत आता ईडी लागलेले हे सगळे राष्ट्रवादीचे मंत्री. ह्याच्यामुळे कोल्हापूर जिल्हा भकास होत चालला आहे, कुठेही रस्ता चांगला झालेला नाही. आता काही ठिकाणी मुख्यमंत्री आले म्हणून त्यांनी रस्ता चांगला केला, काही ठिकाणी रस्ताच केला नाही. एवढी परिस्थिती वाईट रस्त्याची पण झालेली आहे. पाण्याची परिस्थिती ती झाली आहे. आणि माझा राजीनामा मी लवकर देणार होतो, फक्त आदरणीय shahu maharaj, shahu maharaj म्हणजे राजर्षी shahu maharaj मी भक्त असल्याकारणानं त्यांना तिकीट मिळालं महाराजांना, म्हणून मी थांबलो. तर आता मला थांबता येत नाही. माझं मनापासून मी ह्या पक्षातनं राजीनामा देऊन माझ्या इतर कार्यात मी सामाजिक कार्यात सहभागी होणार, तर कुठल्या पक्षासंग मी संबंध ठेवणार नाही, एवढीच माझी.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.